एक अनोखी स्कीम चालू आहे. इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत, इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला कॉल लावत आहे आणि तुम्हाला म्हणतात की तुमचा नंबर लकी ड्रॉमध्ये लागला, तुम्ही या या ठिकाणी या या हॉटेलमध्ये मीटिंग आहे, इथे या. उदाहरणार्थ आम्ही वाशिममध्ये राहतो, तर कालच माझ्या मित्राला फोन आला की पाटणी कमर्शियलमध्ये मीटिंग आहे, तिथं तुम्ही या, तुमचा नंबर लकी ड्रॉमध्ये लागला, तुम्हाला बंफर बक्षीस मिळणार आहे आणि तुम्ही मीटिंगला या. तो तिथे गेला, याला वाटलं आता आपल्याला बक्षीस भेटणार वा, म्हणून त्या लालचीनं तो गेला. रोज मजुरी करणारा येताना त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्या मिसेसला फॅमिलीला घेऊन या. याला वाटलं आपल्या पत्नीला आणल्यावर नक्कीच आपल्याला काहीतरी मोठं फ्रीज, कलर टी व्ही असं काहीतरी मिळेल. तिथं गेला, पाटणी कमर्शियलमध्ये त्याला बोलवलं, एका ठिकाणी नेलं. तिथं याच्यासारखेच आणखीन खूप लोक होते. एक दीड घंटा बसवलं आणि जे झड लावली, असा इन्शुरन्स काढा, तसा इन्शुरन्स काढा, तुमच्या फॅमिलीसाठी असा फायदेशीर आहे, तुम्ही मेल्यावर इतके पैसे भेटतील, तुमचे नातेवाईक सुखी होतील, तुमचे मुलं बाळं हे होतील, तुमचा अपघात झाला, कायमस्वरूपी अकम अपंगत्व आलं, फलानं ढिमकं बिस्तानं झालं तर तुम्हाला भरपूर पैसे भेटतील. तर तुम्ही एका लाखाचा, पाच हजार रुपये महिन्याचा असा तसा तुम्ही विमा काढा, अशी झड लावली. आता यांना काहीच काढायचं नव्हतं विमा गिमा, चहा नाही दिला कोण, काहीच दिलं नाही यायले. इन्शुरन्सवाल्यानं बोलवलं आणि शेवटी कार्यक्रम झाल्यावर इतकुला वाट्या दिल्या, वाट्या दिल्या एवढ्याल्या आणि वाटी लावलं ते. पाचशे दो पाचशे रुपये मजुरी दोघा जणाची, याची पाचशे आणि तिची तीनशे, आठशे रुपये मजुरी पाडून दोघं जण मीटिंगला आले. आणि काय भेटलं त्याले? तीस रुपयाच्या इतकुल्या वाट्या. तुम्हाला जर असा फ्रॉड कॉल आला तर तुम्ही जाऊ नका. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या जगात फुकट कोणाले काहीच भेटत नाही. हे कलियुग आहे. मोफत मोफत म्हणसाल, केळंही मोफत भेटत नाही. जिथं मोफत म्हणते तिथं फसवणूकच होते. जागरूक राहते.
तो माझा मित्र आणि त्याची पत्नी दोघं जण आले, मिटिंगले गेले, दीड तास डोकं खाजवत बसले. आणि काय भेटलं त्याले? इतकुला वाट्या दिला त्याले, बंफर बक्षीस भेटणार. पंधरा रुपयात डझनभर भेटतात त्या इतकुला बॉल काचाचे. आणि फार फार तर म्हणे सिल्वरचा गणपती वेगळा आहे. सिल्वरचा गणपती कोणता? तो गळ्यात घालायचा इतकुसा पाच रुपयाला भेटते तो असा. तर तुम्ही लक्ष राहू द्या. कोणी आलं का बा, दिसते का? हाय हॅलो कोणी? मला फक्त संदेश द्यायचा होता. आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा. काय मंडळी, झालं का जेवण दुपारचं? हा, काय म्हणते वातावरण तुमच्या इकडं? जय महाराष्ट्र.